एकनाथ शिंदे यांचे मुंबईतील 15 माजी नगरसेवक परतीच्या वाटेवर आहेत. uddhav thackeray यांच्याकडे येण्याच्या तयारीत असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. शिंदेंच्या माजी नगरसेवकांकडनं उद्धव ठाकरेंना संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या माजी नगरसेवकांना पक्षात घ्यायचं की नाही याबाबत आज झालेल्या shivsena ठाकरे पक्षाच्या बैठकीत अद्याप चर्चा झाली नाहीये. मुंबईमध्ये एकूण 46 माजी नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यापैकी काही नगरसेवक पुन्हा ठाकरेंकडे येण्याच्या तयारीत असल्याची सूत्रांची माहिती आहे.
उबाठा गटाचे आमदार, खासदार आणि नगरसेवक हे इतक्या मोठ्या प्रमाणावर एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत ते बघून त्यांच्याकडे आलेले आहेत. अहो, मुंबईतले तर 2017 ते 22 मधले 50च्या वर उबाठाचे नगरसेवक हे शिंदे साहेबांबरोबर काम करतायत. आपल्या कार्यकर्त्यांना कसं सांभाळावं, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने काम करावं हे जर शिकण्यासारखं हे शिंदे साहेबांकडून शिकण्यासारखं आहे आणि ते करत असलेल्या कामामुळेच एवढे सर्व नगरसेवक आज त्यांच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे उबाठाच्या पायाखालची वाळू तर सरकलेलीच आहे, परंतु मी त्यांना सांगू इच्छिते की जे 15 नगरसेवक आहेत ना, ते तुमच्याकडचे उरलेले नगरसेवक आमच्याकडे येणार आहेत. त्याच्यामुळे थोडीशी गडबड तुमची झालेली आहे. तुम्ही बघालच, या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे तुमचे किती नगरसेवक उरतील हे तुम्हीच बघा.